परिस्थिती होती ना, जागेवर जागेवर जेवण पाहिजे.
तीच पाहिजे, इथं जेवण पाहिजे. हो, जागेवर जेवण पाहिजे.
नाही बघा ना मग यांच्याकडे पण तुम्ही पण हे करा ना, सहकार्य करा तुम्ही पण आम्हाला.
हे असं नाही पाहिजे. आता यांना काही
अरे भाऊ, असं सहकार्य करायला चालू आहे ना, तू असं काय करतो सहकार्य करा.
केवळ म्हणजे कसं आता आपण इलेक्शनसाठी फिरतोय किंवा हे हे गोष्टी नका, हे नाही झालं पाहिजे.
हे असं नाही, हे नाही बाई आपलं.
आणि आता समजा सेंट्रल किचनचं जेवण आहे, प- पालक किंवा विद्यार्थी जर तक्रार देतात तर त्या तक्रारीनुसार तुम्ही त्याचं जर हे केलं पाहिजे ना, तर
बरं सध्या आता यांना साडेबाराचा टाइम आहे. आत-
ते स- सगळ्यांनी मिळून करायचे आपल्याला, ऐकून घे.
तुम्हाला ते हा ना, हा मान्य आहे मला.
काय माहितीये का सर, या ठिकाणी आहे ना सगळी गरीब माणसाची मुलं, या ठिकाणी सगळे आदिवासी पट्ट्यातली मुलं, हे आदिवाशांसाठी आहे ना हे.
हां.
मग ह्या लोकांनी काय केलं पाहिजे का, ते आदिवासीची गरीब मुलं आहेत, आपण त्यांच्यावर विश्वासाने सोडून देतो की जाऊ दे बा, शिकलं, त्यांना पैसे कमी आहेत, काही शिक्षणासाठी उचित म्हणजे ठिकाणी त्यांना शिक्षण घेता येत नाही, त्यासाठी सरकार त्यांना देते म्हणून हे गरिबाची मुलं.
हा
कोणाला असं साठलं एक लाख पगार आहे आणि त्याची मु- ती मु- त्याची मुलगी इथं शाळे आहे, इथं शाळेत आहे का?
नाही.
असं तर नाही ना. मग अशी गरिबाची मुलं या शाळेत शिकत असताना त्यांच्यावर असा अन्याय नाही ना झाला पाहिजे का आळ्या द्यायच्या हे दे. यांची सरकारची हे पगार घेत असतीलच का नाही? मग यांचे ते कोटीमध्ये त्यांच्या किचन शेड वगैरे कसे, साफसफाई कशी चालू आहे, ते धान्य व्यवस्थित ठेवलंय का नाही, ते गोदामा चेक करायला नको का यांना? आळ्या झाल्यात किंवा काय किडे पडले ते, म्हणजे व्यवस्थित प्रकारचं खाद्य त्यांना दिलं पाहिजे ना, ते जेवण दिलं पाहिजे ना बनवायला,
आता हे जेवण आपलं येते कुठनं?
ते बरोबर बोलते, थांब ना.
हं, बोला.
असं आहे. मग सरकारने अ, त्यांना काहीतरी दोन पैशासाठी त्यांना अ, मानधन चालू आहेच ना. मग त्या लोकांनी त्यांची जी कोटी कोटी वगैरे आहे ती स्वच्छ आहे की नाही, तिथून ते धान्य दिले जातं, ते के- कसं किलो देतात, कसे साफसफाई करून पुढे पाठवलं जातं का नाही, त्याच्यावर काही टॅप वगैरे लावलाय का, ते चेक केलं पाहिजे त्यांनी. तिथनं मग जेवणाला दिल्यानंतर जेवण कोटीतनं जेवण आल्यानंतर त्या गाडीला वातानुकूलित गाडी आहे का, एअर कंडिशनमध्ये आहे किंवा नाही, त्या पहिलं त्यांनी चेक केलं पाहिजे. ती चपाती असेल, भात असेल, भाजी असेल, त्या सर्व सर्व प्रकारे ते चेक करूनच त्यांनी पुढे पाठवलं पाहिजे. इथं आल्यानंतर एक दोन सरांना दाखवलं पाहिजे का सर असं असं जेवण आहे, एखादा पालक आला असेल त्या पालकाला बोलवलं पाहिजे एक पंधरा मिनिटं अगोदर चेक करून मग पोरांना दिलं पाहिजे ना,
तर ते सर कुठे गेले सर?
आता
कारण एवढी मुलं खाणार, डायरेक्ट आल्यानंतर गाडी डायरेक्ट मुलींना जेवण दिलं आणि जर काही त्याच्यातून विषबाधा तयार झाली तर किती म्हणजे अं, गरिबांचं अं, म्हणजे एकच नाही ना.
हे पोरे गायकवाड सर कुठे गेले?
मग सगळ्यांचा विचार केला पाहिजे सरकारने, या गोरगरिबांचा तरी विचार केला पाहिजे. अद्यापही तुम्ही बघताय आता रस्त्याला रस्ते सुद्धा नाही. ग्रामीण भागासाठी एवढा निधी येतो, एक एक सुद्धा रस्ता चांगला नाही. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, हेच आम्हाला काही कळत नाही. शिवाजी महाराजांचा एवढा जवळ शिवनेरी किल्ला आहे, त्याच्या पायथ्याला ही जर अवस्था असेल, ह्या गोरगरिबांची शाळा, हे रस्ते बघा, हे काय परिस्थिती काय आहे. म्हणजे आमच्या आदिवासी पट्ट्याला जो निधी येतो तो निधी जातो कुठं? मग ह्या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे ना साहेब स्तरावरती.
आज आजचा इथं काय आजचा प्रसंग काय घडला सकाळचा?
पोरांचं जेवण असेल, आज आळी जेवणामध्ये ह्या मुलांच्या आळे सापडल्यात. मग त्याच्या संदर्भात आम्हाला एवढंच म्हणायचं की ह्या मुलांना व्यवस्थित नीट असं चांगलं स्वयंपाक म्हणजे चांगलं स्वयंपाक आलं पाहिजे, व्यवस्थित प्रकारचं असं जेवण इथं भेटलं पाहिजे.
हो थांबा जरा.
दत्ता भाऊ, सेंट्रल किचन बंद करून पुन्हा एकदा पूर्वीसारखं जी सिस्टीम होती ती राबवली पाहिजे का?
नाही, मुळात सेंट्रल किचन ही सुविधा चुकीची आहे, कारण ती अं, काय हा, बोल.
नाही, तसं तसंच तसंच चुकीची आहे पूर्ण. आता मला सांगा, सेंट्रल किचनला जेवण किती वाजता समजा पहाटे चारला बनतंय, ते जाणार कुठं देवळ्या आजनावळ्याला, जाणार कुठं आवफ्याला, जाणार कुठं मावळमध्ये, खेडमध्ये. मला काय म्हणायचं, जी शासनाची जी जी पद्धत पाडली किंवा ठेकेदारी पाडली ही पूर्ण साफ चुकीची आहे. आणि हे आपल्या आदिवासींना गदा आणण्याचा प्रकार आहे हा, दुसरा काही नाही. आता समजा ह्या आश्रमशाळेवरती भले आदिवासी असो बिगर आदिवासी असो, काहीतरी चार कर्मचारी होते नाही तर त्यांचा रोजर रोटी आले का नाही? आणि आता सेंट्रल किचनचं जेवण त्या जागेवरती तिथून इथपर्यंत येतोपर्यंत ते त्यात गरम किती, थंड किती, काय कशी परिस्थिती असेल ती. तर हे हे पूर्णपणे टोटली बंद झालं पाहिजे.
सावली म्हणजे
आणि आपली जी पूर्वी जागेवरची जी बनवण्याची पद्धत होती ना, भले ते तुमच्या नियमानुसार घ्या, कोणते कर्मचारी घ्यायचे, काय घ्यायचे, कसे घ्यायचे.
हम्म.
आता मला सांगा, प्रत्येक शाळेचं जेवण तिथून जाते. आता टोटली आदिवासी पट्ट्यामध्ये जवळजवळ काहीतरी शंभर सव्वाशे शाळा आहेत. एवढ्यांना जर एका ठिकाणाहून जेवण जायचं असेल तर ते बनताना कसं बनत असेल? आता हे मशिनरीचं जेवण, आता आपले लोक समजा पर्यटनवाले तर ते चुलीवरचं जेवण मागतात आणि आपण चुलीवरचे जेवण बंद करून गॅसवरची खायला सुरुवात केली. मग हे शरीराला किती अपायकारक आहे. याच्यासाठी येण्याच्या पूर्वीचं जी सिस्टीम होती प्रत्येक शाळेवरती ते जेवण बनलं पाहिजे. ते
शालेय व्यवस्थापन समितीची मिटिंग झाली त्यानंतर मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत, त्याच्यामध्ये काय निर्णय झाला, काय चर्चा झाली का याच्यावर?
नाही, आता आता आमची नुकतीच बसली होती मीटिंग, थोडंसं व्यतिरिक्त कारण होतं त्यामुळे आमचा विषय वेगळा होता.
म्हणजे हा विषय त्याच्यामध्ये निघालाच नाही.
नाही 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 हा विषय आम्ही घेणारच होतो ज्यावेळेस समितीची मीटिंग चालेल त्यावेळेस.
हम्म.
त्याच्यात तुम्ही आले त्यानंतर आम्ही थोडंसं साईडला झालो.
हम्म.
हे वास कसला येतो इथं आता? अं, कुजलेलं जेवण वगैरे तर टाकत
हा, जेवण टाकलेलंच ते साईडचं.
कुठे दाखवा बरं जरा.
त्यांना एक सभा आहे ना, तो पण बाई.
चला दाखवा जरा. इथे इतका वास येतोय सर, त्याचा शोषखड्डा वगैरे नाही केला?
दाखवा दाखवा.
हा.
कुठे आहे ते?
शोषखड्डा
चला ना.
कुठे दाखवा बरं. हो हो, नाही नाही.
बापू,
हे बघा शौच खड्डा कसं आहे,
आता हा कुठला शोष खड्डा आहे?
बघा आता हे जेवण,
हे बघा इकडे
शौच खड्डा आहे हा.
बघा आता हा शोष खड्डा.
बघा हा,
भाजी बघ.
हो या शोष खड्डा बघायला या. हो एस एम सी मग जा त्या ब- ब- अध्यक्ष बोलवा ना.
बघा बरं आता हे.
हो अध्यक्ष बाई,
राजमा हा टाकलाय का?
हाच टाकला इकडे राजमा, अख्खा राजमा. हो इकडे या, इकडे सर, इकडे या. या तुम्ही बघा जरा हे काय पद्धत आहे सर.
या मग हे कोण आहे, शिक्षक आहे का?
तुम्ही बांधकामाचा अर्ज द्या ना, एक बांधकाम करून एक हे बनवा ना, स्टोरेज बनवा.
काय पद्धत आहे हे? अहो बघा ही पद्धत काय आहे. तुम्ही जरा सेंट्रल किचन आपला एस एम सी जरा आवाज उठवा. जरा तुम्ही बोला माध्यमांसमोर बघू.
म्हणजे भात पण टाकून दिला का आजचा? भात आणि राजमा दोन्ही टाकून दिले का आजचा?
स्टोरेज वातावरण नाही पसरणार मग काय होईल?
कुठे ते सर?
नाही, नव्हतं आलेलं भात कुठं.
तर मग हा कुठले राजमा इथं टाकून दिलं, तुम्ही म्हणले पाठवून दिला परत.
ठीक आहे, आता भात ठीक आहे, भात पण ताजा दिसतोय.
मग सर आम्ही तुम्हाला चांगलं समजतोय राव.
नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही.
ऐका ना सर, आत्ता तुम्ही बोलले तो राजमा पाठवला, हे बघा
हा हा
हा आणि इथं सगळं राजमा इथं.
राजमा आत्ताच आहे.
डिस्ट्रॉय केलं असं.
अहो साहेब, पण तुम्ही काय म्हणले, तुम्ही एक जबाबदार आहे का नाही मला सांगा.
तुम्ही असं सांगितलं मीडियाला, आत्ता सांगत होते ऑन कॅमेरा तुम्ही
डिस्ट्रॉय केलं, डिस्ट्रॉय केलं,
मग
सांगितले की आम्ही राजमा रिटर्न पाठवला, घेतला नाही, हे
पाठवून दिले.
डिस्ट्रॉय केला. मुलांना आम्ही दिला नाही जे कोण आज आजार
तुम्हीच सांगितलं ना?
लाव त्या प्रकल्प अधिकाऱ्याला फोन लाव.
आहे ना.
नाही नाही,
तुम्हाला म्हणत होते ना शूटिंग नाही करत, लावणी तर ये म्हणत चल.
तुम्ही असं म्हटलं की तो आम्ही गाडीत पाठवून दिला परत.
रिटर्न पाठवला तुम्ही.
पाठवून दिला बोलले ना.
डिस्ट्रॉय केलं असं नाही.
अहो साहेब तुम्ही पाठवलं म्हणले ना, काय कारण आहे
ऐका ना सर, हे नक्की का खोटं बोलण्याचं कारण आहे? खोटं
खोटं खोटं काहीच
बोलण्याची?
बोलण्याचं कारण सांगा सर,
कारण काहीच कारण नाही.
हा
कोणाला पाठीशी घालताय नक्की तुम्ही?
कोणालाच नाही.
मग हे कोणासाठी चाललंय सगळं?
मग हे फेकलेलं आहे इथं आणि तुम्ही आम्हाला सांगताय की ते रिटर्न पाठवलं आणि दुसरी गाडी येते, असं नाही बोलले तुम्ही.
नाही, असं नाही. नाही नाही डिस्ट्रॉय केला असं म्हटलं.
तुम्ही असं सांगितलं, अहो मागाशी ऑन कॅमेरा सांगितलं.
आणि मुलांना आम्ही देत नाही. आलं का आलं का पहिलं आम्ही चेक करतो कुठलीही गोष्ट.
अहो साहेब पण हे काय मॅडम, हे
नाही,
मॅडम सरांनी काय सांगितलं
काय तुम्हाला काय हा प्रकार?
आम्ही स्वतः अगोदर टेस्ट करतो प्रत्येक गोष्ट,
मागाशी?
अहो साहेब सगळं मान्य आहे मला.
तरच मुलांना हे असं.
हा काय प्रकार आहे? हा जो इथं जो हा राडा रोड एवढा थांबलाय, हा काय प्रकार आहे बघा ना तुम्ही.
थोडस आहे.
इतकी घाण आणि दुर्गंधी इथं का नाही पोरींना आजार होणार? हा
मॅडम तुम्ही आहे तिथे, सरांनी काय सांगितलं? तो जेवण कुठं दिलं होतं?
नाही
डिस्ट्रॉय केलं.
रिटर्न पाठवलं होतं
रिटर्न
अहो तुम्ही सगळं बोलले की रिटर्न पाठवलं मॅडम,
तुम्ही बोलले होते.
ऐका ना, अहो
गाडी गेली, आता गाडी येणार आहे. आम्ही तुम्हाला चांगलं समजतोय, तुम्ही असं का वागताय?
नाही नाही नाही, असं असं नाही ना.
कोण बोलले, कधी बोलले डिस्ट्रॉय?
ऐका ना सर,
यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे मॅडम,
डिस्ट्रॉय केलं,
ऑन कॅमेरा आहे.
यांच्याकडे ऑन कॅमेरा रेकॉर्डिंग आहे.
जर का आपणच खोटं बोलत असेल तर विद्यार्थी काय करणार?
तुम्ही हा प्रकार काय इथं सगळा?
तुमचं रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकू का परत व्हिडिओ पाहायचा का तुम्हाला की तुम्ही रिटर्न पाठवलेलं?
डिस्ट्रॉय केलं आम्ही.
ऐका ना, तुम्ही रिटर्न पाठवलेल्याचा व्हिडिओ दाखवू का?
मॅडम आम्हाला मान्य आहे. तिथं मी ह्या सर्व माणसांसमोर तुमची बाजू काय घेतली का तुम्ही इथं काम करते? तुम्ही हा काय प्रकार आहे इकडे?
एक काम करा, तिकडे चला.
तुम्ही हा हा इथं राहणं मुश्किल आहे.
इथं उभं राहणं इथं उभं राहणं मुश्किल आहे, इतकी दुर्गंधी इथे येते.
खूप वास येतोय, चला तिकडं.
कशाने जर शाळा अशी चालणार असेल काय उपयोग आहे त्याचा? हे का म्हणजे का आपण असं करतोय? अहो मॅडम पण शोष खड्डा आहे ना त्याला, शोष खड्डा आहे त्याला, तुम्ही विल्हेवाट लावायची आहे ना पद्धत.
हे साडेपाचशे सहाशे मुले
एखादा विद्यार्थी जर चुकून गेला तर एखादा जीव जाईल सर तिथं, जीव जीव जाईल एखाद्याचा तिथं.
इथं तुम्ही एखादं काही करू शकता ना, असं काय करता मग तुम्ही?
ते बंदिस्त करून घेणं गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी लहान लहान मुलं आहेत.
माझं काय म्हणणं मॅडम, इथं तुम्ही मुलींना जेवण देता,
मोरे सर, अरुण.
हा ऐका ना.
इथं तुम्ही मुलींना इथं मुलींना जेवण देतो आपण, इथं जेवण वाढतो आणि इथंच एवढी जर दुर्गंधी असेल त्या मुलांच्या आरोग्यावरती परिणाम होत नाही का? शाळा व्यवस्थापन समिती जरा लक्ष द्या, तुम्हाला हात जोडतो मी. तुमची मुलं इथं आहेत, तुम्ही वारंवार येत असतात. आम्ही समजा माझा असं म्हणणं आहे का इतकी दुर्गंधी ह्या भागामध्ये आहे.
दत्ता भाऊ, हो, सुरक्षेचा प्रश्न नंतर. एखादी लहान विद्यार्थी जर तिकडे गेली ना, तिचा जीव जाईल त्या खड्ड्यामध्ये.
हा जर सरकून पडली त्याच्यामध्ये, त्या दलदलमध्ये फसली, किती घाण वास आहे.
आणि इथंच जेवायला आपण देतो, आपण गाणे शेजारी जेवणार का घरी? तुम्ही सांगा मला. मग ही गोरगरिबांची मुलं इथं शिकतात, यांची काय चूक आहे का इथं शिकायला येणं? तुम्हाला ठीक आहे, मुली जास्त आहे, शासन इतका पैसा आपल्याला देतोय, तुम्ही निदान याची विल्हेवाट तर लावा. आम्हाला ऑफिसमधून बसलं वाटलं की ठीक आहे बाबा सरांचं मॅडमचं चांगलं आहे, पण तुम्ही हे कोणासाठी पाठवलं? हो मॅडम राहू द्या, तुम्ही राहू द्या, आता तुमचं भरपूर झालं, बघण्यापासून पाहतो आम्ही. माझं म्हणणं हेच आहे की अतिशय चुकीची पद्धत आहे. या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी लय नाकाने कांदे सोलण्यापेक्षा माझं असं मत आहे ही परिस्थिती येऊन पहा. आणि जर कोणाला वाटत असेल की आम्ही राजकारणासाठी ना वीस वर्ष आम्ही काम करतोय, राजकारण विजकारण आम्ही काय करीत नाही. पहिली गोष्ट ही जी पद्धत आहे आश्रम शाळेमध्ये यायचं मग शूटिंग करायची नाही, ही दलदल दाखवायची नाही का लोकांना आपण? हा मनस्ताप प्रत्येक माणसाचा होईल.
प्रत्यक्षदर्शी त्या विद्यार्थ्यांनी बोलवायचं.
त्याच्यामुळं तुम्ही प्रकल्प अधिकारी आहात ना, तात्काळ ही गोष्ट करा.
म्हणजे कुठे प्रत्यक्षदर्शी विद्यार्थी?
आणि सर मॅडम तुम्ही तितकेच जबाबदार आहात या गोष्टीला की आपण आपल्या शाळेची स्वच्छताच ठेवू शकत नाही. आपल्या घरामध्ये आपण असं वागू शकतो का? उकिरड्याच्या कडेला कोण जेवू शकतो का? ही मोठी म्हणजे शर्मनाक गोष्ट आहे, अतिशय चुकीची आहे, संताप येणारी आहे. त्याच्यामुळे माझं तुम्हाला म्हणणं याची द-, तक्रार मी आदिवासी विकास मंत्री आणि एटीसी असतील त्या सगळ्या लोकांना सांगणार आहे की हे अशा पद्धतीने आहे, हे शूटिंग आपण केलेलं आहे. मी तुमच्या समोर आता जे काही अपर आयुक्त आहेत त्यांना पण सांगतो की ही अतिशय चुकीची गोष्ट आहे, भयानक आहे, भयानक.
त्या विद्यार्थ्यांनी कुठे ज्यांनी पाहिलं प्रत्यक्षदर्शी, त्या विद्यार्थ्यांनी कुठे? त्यांना इथं बोलवा.
हा या बरं त्या विद्यार्थ्यांनी या, लाजू नका मॅडम, तुम्ही पण घाबरू नका, बिनधास्त बोला.
ए बाळांनो, कोण होतं रे मगाशी?
सर, मला वाटतं थोडं ऊन आहे ना, सावलीला होऊ द्या मुलींना, सावलीला घ्या.
चला सावलीला घ्या तिकडे मुलींना घ्या.
सावलीला घ्या का थोडं?
ठीक आहे.